नमस्कार आई, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय मुगाच्या डाळीपासून छानपैकी असे वडे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तिथं मुगाच्या डाळीपासून आपण वडे बनवतो, त्याच्यासाठी सर्व तयारी करून घेतली. तर इथं डाळ मी सात ते आठ तास भिजवून घेतली आणि स्वच्छ धुवून आणि निथळायला ठेवली. तर इथं धनापूड, जिरे, हळद पावडर, गरम मसाला, लाल तिखट, ओवा, मीठ, बेसन पीठ, लसूण, हिरवी मिरची, ओवा, जिरे याचं छान वाटण करून घेणार आहे आपण. आणि कांदा इथं ह्या पद्धतीचा उभा चिरून घेतला. तर दोन ते तीन छोटे छोटे कांदे मी चिरून घेतले. भरपूर अशी कोथिंबीर चिरून घेतली. लगेचच आपल्याला छोटंसं वाटण करून घ्यायचं. तर इथं जेणेकरून आपण हिरवी मिरची, लसूण घेतलं ते जाडसर असं वाटण करून घेणार आहे आपण. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर बघू शकता, चला जाडसर असं वाटण करून घेऊ. तर मस्त असं वाटण करून झालं तर बघू शकता आपण, जेणेकरून पाण्याचा अजिबात वापर केला नाही. तर असंच आपण मिक्सरला फिरून घेतलं. चला डिशमध्ये काढून घेऊ आणि डाळसुद्धा आपल्याला वाटण करून घ्यायची. तर ह्याच भांड्यामध्ये आपण डाळसुद्धा वाटण करून घेऊ. तर बघू शकता पूर्ण पाणी निथळून घ्यायचं, जेणेकरून आपण वाटताना डाळ पातळ झाली नाही पाहिजे. तर बघू शकता, तर बऱ्याच वेळाची मी डाळ इथं पाणी दोन पाण्याने धुवून आणि निथळायला ठेवलेली होती. तर डाळीमध्ये सुद्धा पाणी घालायचं नाही, तर न पाणी घालता आपण डाळ वाटण करून घेतली. तर बघू शकता, तर बघू शकता किती घट्ट आणि छान मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपण इथं डाळ ह्या पद्धतीची वाटण करून घेतली. सर्व डाळ आपण ह्याच पद्धतीने वाटण करून घेणार आहे, जेणेकरून इथं बाकीची डाळ आपण वाटण करून घेणार आहे आणि राहिलेली डाळसुद्धा आपण एक डिशमध्ये काढून घेणार आहे. तर पूर्ण डाळ आपण वाटून घेणार नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीची सर्व डाळ आपण आता वाटण करून घेऊ. जाडसर अशी वाटण करून घ्यायची. तर सगळे डाळ आपण वाटण करून घेतली. तर काही डाळ मी साईडला इथं प्लेटमध्ये काढून घेतली आणि जेणेकरून इथं ठेचा वाट करून घेतला तो सुद्धा घालून घ्यायचा. तर ह्या कमी तिखट मिरच्या आहे म्हणून मी इथं ठेचासुद्धा वापरते आणि लाल तिखटसुद्धा वापर करणार आहे. तर मिरच्या कितपत तिखट आहे, तुम्ही कितपत तिखट खात्या त्या पद्धतीने तुम्ही मिरचीचा वापर करा. इथं मिरचीचा ठेचासुद्धा घालून घेतला, ओवासुद्धा हातावर चुरून घालून घेतला आपण. आणि ह्या पद्धतीचे आपण उभा कांदा चिरून घेतला, तो हाताने कुस्करून क-, घालून घ्यायचा, जेणेकरून छानपैकी तो मोकळा होतो. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान असा कांदा आपण हाताने चुरून घालून घेतला.
तर लगेचच आपण इथं छोटी वाटी भरून इथं बेसन पीठ घेतलं ते सुद्धा घालून घ्यायचं. तर बाकीच्या साहित्य सुके मसालेसुद्धा घालून घेणार आहे आपण इथं. तर जिरे घालून घेतले आपण अर्धा चमचा, धना पावडर, हळद पावडर, गरम मसाला घालून घेणार आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा हिरव्या मिरचीसुद्धा बनवू शकता. इथं मी थोडंसं लाल तिखटचा सुद्धा वापर केला, हिरवी मिरचीचा सुद्धा वापर केला, जेणेकरून ही साईडला मी डाळ काढून ठेवली होती ती डाळसुद्धा घालून घेतली. तर ही अखंड डाळ आहे, ही वाटण केलेली नाही आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने याच्यामध्ये घालून घेतली. तर चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं. ते इथं मीठ घालून घेतलं. इथं भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. तर सर्व साहित्य घालून आणि छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपण इथं कांदा घालून घेतला आणि डाळसुद्धा वाटण करून घेतली. तर अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, जेणेकरून जे साहित्य याच्यामध्येच पूर्ण भिजवून घ्यायचं. तर बघू शकता ह्या पद्धतीने तर कांदा कोथिंबीर छानपैकी इथं आपण छान मिक्स करून आणि मस्त असं दाबून दाबून पीठ भिजवून घ्यायचं. तर सगळं साहित्य मिक्स करायचं. बघू शकता ह्या पद्धतीने मस्त असं पीठ आपली डाळ पूर्णपणे मिक्स झाले. आणि जास्त वेळ तुम्ही मिक्स करून ठेवू नका, जेणेकरून जेव्हा तुम्हाला बनवायचे तेव्हाच कांदा वगैरे मीठ घालून आणि मिक्स करून ठेवा. डाळ वगैरे वाटून ठेवू शकता तुम्ही, पण कांदा मिक्स करून लगेच पाणी सुटतं याला, तुमचे वडे व्यवस्थित यायचे नाही. तर जेणेकरून जेव्हा करायचे तेव्हाच तुम्ही हे करा. तर बघू शकता छानपैकी वडे आता वळल्या जात्या. तर हात स्वच्छ करून थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि या पद्धतीने तुम्ही छोटे मोठे वडे वळू शकता किंवा प्लॅस्टिकच्या पानावर सुद्धा करू शकता. तर मी इथं हातावर वळून घेणार आहे. हातावर जमत नसेल तर तुम्ही इथं प्लॅस्टिक दोन घेऊन आणि त्याच्यावर सुद्धा पा वडे थापू शकता छानपैकी पातळ. तर बघू शकता दोन वडे मी असे ह्या पद्धतीने इथं डिशमध्ये करून ठेवते. डिशमध्ये करून ठेवायची गरज पडत नाही, जेणेकरून आपण साईडला सुद्धा तेल तापत ठेवले तर लगेचच हातावर तापून आणि लगेच आपण तेलात सोडू शकतो. तर ह्या पद्धतीने सर्व वडे आपण आता करून घेणार आहे आणि लगेच साईडला तेलसुद्धा गरम झाले तर लगेच त्याच्यात सोडून घ्यायचे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान असं तेल तापून घ्यायचं, नंतर मंद गॅस करायचा जेणेकरून आतपर्यंत आपले वडे शिजले पाहिजे. तर फुल गॅस असला तर वरतूनच लगेच काळे पडत्या आणि आतून तसेच राहत्या. तर ह्या पद्धतीने छान असे गरम तेल करून घ्यायचं, परत कमी गॅस करायचा आणि छान आतपर्यंत शिजन इथपर्यंत आपण आता याला तळून घेणार आहे.
तर बघू शकता थोडासा कलर चेंज झाला का लगेच आपण पलटी करायची, लगेच पलटी करायची घाई करायची नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर बघू शकता छान असा सोनेरी कलर आला आहे आपल्या वड्यांना आणि छान असे झटपटसुद्धा होत्या आणि खायलासुद्धा टेस्टी लागत्या. तर जेणेकरून तुम्ही भाज्यासुद्धा तुमच्या आवडीनुसार याच्यात घालू शकता, पालकसुद्धा घालू शकता. मस्त कलर आला आहे गोल्डन. तर चला आपण आता काढून घेऊ आणि सर्व ह्याच प्रकारचे आपण करून घेणार आहे. चला तर आपले सर्व वडे आता करून झाले, डिशमध्ये काढून घेऊ आणि मस्तपैकी असे खायला गरमागरम छान लागत्या, जेणेकरून भरपूर असा पाऊस पडतोय आणि त्यात हे अशा पद्धतीचं गरमागरम आणि छानपैकी फ्राय केलेली मिरची. तर नक्की या पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.